अळूवडी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण बऱ्याच वेळेला अळूवडी बनवत असताना ती तेलकट होते किंवा तेलात तळत असताना तिचे पदर सुटतात आणि खूप जास्त तेलकट ही अळूवडी बनते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशी काही खास ट्रिक सांगितलेली आहे जी वापरून अळूवडीचा रोल जो आहे तो अजिबात सुटणार नाही किंवा अळूवडी ही तेलकट होणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अतिशय सोप्या पद्धतीनं आपण अळूवडी कशी बनवायची हे बघणार आहोत. सर्वात आधी अळूवडी बनवण्यासाठी कोणत्या पानांचा वापर करायचा ते बघूया. तर इथे मी अशी छोट्या छोट्या आकाराची अशी पानं घेतलेली आहे. एकूण 14 ते 15 ही पानं आहेत. तर अळूवडी बनवण्यासाठी हे अशी काळ्या देठाची पानं वापरायची आहे. तर यामध्ये एकदम कोवळी आणि छोटी पानं मला मिळालेली आहेत, तर ह्याच पानांची मी आज अळूवडी बनवणार आहे. तर बघा, अशा गडद हिरव्या रंगाची ही पानं जी असतात ना, ही अळूवडी बनवण्यासाठी वापरतात. आता सर्वात आधी ही सर्व पानं मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. तर आता याची देठं काढून घेणार आहोत. तर बघा, अतिशय कोवळी अशी ही देठं आहे. अगदी सावकाश पद्धतीनं ही सगळी देठं मी काढून घेते सर्व पानांची. जर आकाराने मोठी पानं असेल ना, तर त्याचं देठ आणि शिरा दोन्हीही अगदी टणक असतात, तर त्या शिरा देखील काढून घ्यायच्या आहे आणि देठाचा भाग देखील काढून घ्यायचा आहे. आता इथे हे कोवळं पान असल्यामुळे याच्या शिरा अगदी मौसूत आहेत, त्यामुळे फार काही लाटणं फिरवण्याची गरज नाही. पण जो देठाकडचा भाग आहे ना, त्यावर मी थोडंसं हलक्या हाताने लाटणं फिरवून घेतलं आहे, जेणेकरून हे पान अतिशय लवचिक असं तयार होईल. आता सर्व पानं मी तयार करून घेतले. आता इथे बेसन पीठ जे वापरणार आहे ते भाजून मी इथे वापरणार आहे. तर 14 ते 15 पानांसाठी एकूण मी 8 ते 9 चमचे इतकं बेसन पीठ वापरलेलं आहे. छोट्या चमच्याच्या मापानं हे बेसन पीठ मी घेतलं आहे आणि 2 चमचे यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं आहे, जेणेकरून अळूवडीला छान कुरकुरीतपणा येईल. आणि हे बेसन पीठ जे आपण वापरणार आहोत ना, तर यामुळे जी अळूवडी आहे ती अतिशय कुरकुरीत आणि खमंग अशी तयार होईल. तर अगदी 4 ते 5 मिनिट मी हे बेसन पीठ चांगलं भाजून घेतलं. बेसन पीठ असं भाजून घेतल्यामुळं वड्या ह्या अतिशय खमंग तर तयार होतातच, पण तेलात तळताना अतिशय कुरकुरीत अशा तळले जातात. तर इथे बेसन पीठ बघा भाजून घेतलेलं आहे आणि आता हे थंड करून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे इतकं मी लाल तिखट टाकून घेते. जो साठवणीचा मसाला आपला असतो तो तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा इतकी हळद टाकून घेतली, 1 चमचा धने पावडर टाकली, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतली, पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा इतका ओवा टाकून घेतला आणि 1 चमचा इतके तीळ टाकून घेतले. तिळामुळे या वडीला छान खमंगपणा येतो, त्यामुळे तीळ देखील अवश्य टाका.
आणि हे चिंचगुळाचं पाणी मी या वडीमध्ये टाकून घेते. तर चिंचगुळाचं पाणी हे अत्यावश्यक आहे या वडीमध्ये. यामुळे काय होतं ना की जो पानांचा खाजरेपणा असतो तो कमी होतो आणि या वडीला चव देखील अतिशय चटपटीत येते. आता इथे मी सर्व लाल मसाले वापरलेले आहे. तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये देखील ही अळूवडी बनवू शकता. तर हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं याचं वाटण तुम्ही या वडीमध्ये टाकू शकता बेसन पिठामध्ये. आणि आता इथे बघा, या पद्धतीनं मी असं घट्टसर असं पीठ तयार करून घेतलं आहे. तर पीठ भिजवत असताना खूप पातळ नाही भिजवायचं आहे, याच पद्धतीनं पीठ असं भिजवलं गेलं पाहिजे. आता इथे जे सर्वात मोठं पान होतं ते सर्वात खाली ठेवून घेतलं आहे आणि या पद्धतीनं असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. बेसन पीठ लावत असताना खूप जास्त पातळ थर पण नाही लावायचा आणि खूप जाड पण नाही लावायचा आहे. अतिशय असा मीडियम असा थर लावून घ्यायचा आहे, म्हणजे अळूवडीचा जो रोल आपण बनवणार आहोत तो सुटणार नाही, अतिशय व्यवस्थित असा रोल तयार होईल. आता त्यापेक्षा आकाराने छोटं असलेलं पान मी यावर ठेवून घेतलं आहे आणि एकाच दिशेने मी इथे सर्व पानं ठेवून घेणार आहे, जेणेकरून जो अळूवडीचा रोल बनवणार आहे तो सुटणार नाही. बऱ्याच वेळेला उलटसुलट दिशेने पानं ठेवतो आपण आणि मग काय होतं, रोल बनवत असताना तो व्यवस्थित असा गुंडाळला जात नाही आणि मग ती अळूवडी कापल्यानंतर सुटते, तेलात तळताना सुटते. तर असं या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना, अळूवडी बनवत असताना एकाच दिशेने पानं ठेवलीत ना, तर अजिबात अळूवडीचा रोल सुटणार नाही आणि अळूवडी एकदम छान अशी एकसारखी तयार होईल. तर इथे आता 6 ते 7 पानं मी या पद्धतीनं एकावर एक ठेवून त्याला असं बेसन पीठ लावून घेणार आहे. बेसन पीठ लावत असताना व्यवस्थित सगळे कानकोपरे लावून घ्यायचे आणि या पद्धतीनं बघा दोन्ही साईड अशा दुमडवून घेतल्या आणि त्यानंतर मी याचा रोल बनवायला घेतला. रोल बनवत असताना एकदम घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे. जिथे जिथे वाटेल तिथे असं थोडं थोडं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि अतिशय घट्ट असा रोल तयार करायचा आहे. रोल बनवत असताना जर अतिशय हलक्या हातानं आपण दाबून जर बनवला नाही तर अगदी अळूवड्या ह्या सुटतील आणि तेलकट देखील होतील तळत असताना. त्यामुळे एकदम व्यवस्थित असा अळूवडीचा रोल असा घट्टसर तयार करायचा आहे. आणि आता याच्या ज्या कडा ज्या आहेत त्या देखील मी बेसन पिठाने अशा पॅक करून घेते आणि उरलेली जी पानं आहेत ती देखील या पद्धतीनं मी असा रोल बनवून घेते. या चाळणीमध्ये मी हे रोल वाफवून घेणार आहे. तर सुरुवातीला आधी पाणी उकळवून घेतलं, चाळणीला आधी तेल लावून घेतलं आणि टोपातलं पाणी उकळवून घेतलं आहे. त्यानंतर हे रोल वाफवण्यासाठी ठेवले. तर पानं अतिशय बारीक आणि कोवळी असल्यामुळे अळूवडी वाफवण्यासाठी मला अगदी 8 ते 10 मिनटं लागली आणि फास्ट गॅसवर मी ही अळूवडी व्यवस्थित अशी वाफवून घेतली. तर तुम्ही बघू शकता 8-10 मिनिटांमध्येच अळूवडी चांगली वाफवली गेली आहे आणि आता ही मी थंड करून घेणार आहे. तर अळूवडी थंड झाल्यानंतरच कट करायची आहे. बनवल्यानंतर अगदी 1-2 तासाने जरी ह्या कट केल्या ना तरी चालतात. आता इथे पूर्णपणे अळूवडी थंड झालेली आहे आणि आता मी या कट करून घेणार आहे. तर अतिशय पातळ पातळ अशा या वड्या कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता अजिबात हा रोल जो आहे तो सुटत नाही आहे आणि अळूवडी व्यवस्थित अशी कट होते. तर हे बघा किती छान भरपूर पदर अशी असलेली ही अळूवडी इथे तयार झालेली आहे. तर कोणतीही वडी इथे उचलली तरी इतकं सुंदर अशी घट्टसर अशी अळूवडी तयार झालेली आहे. तर आता इथे मी या वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. आणि या वड्या छान खमंगपणा यांना येण्यासाठी मी इथे तीळ वापरलेले आहे, पण तीळ आपण अळूवडी बनवताना पण टाकलेले आहे. तर इथे हे दिसायला छान दिसावं म्हणून मी इथे तिळाचा वापर केला आहे, तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. वड्या या पद्धतीने शालो फ्राय केल्या ना तर तेलाचा वापर पण कमी होतो आणि आमच्याकडे याच पद्धतीनं आवडतात, त्यामुळे मी या शालो फ्राय केल्या आहे डीप फ्राय न करता. पण तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. अतिशय कुरकुरीत अशा ह्या वड्या डीप फ्राय केल्यानंतरही तयार होईल. आता लो टू मीडियम फ्लेमवरती मी या अळूवड्या दोन्ही बाजूने अशा खरपूस मस्त भाजून घेणार आहे. तर आजची ही अळूवडी बनवण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि ही पद्धत तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि तुमच्याकडे तुमच्या भागात कशा पद्धतीनं अळूवड्या बनवता हे देखील मला जरूर कळवा. आता इथे दोन्ही बाजू छान मस्त मी भाजून घेतलेले आहे आणि अळूवडी इथे तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.